मला सांगा, तुमचं वडील काय करत होतं?
शेतकरी.
शेतकरी. हा?
लक्ष्मी दगडी मंगळवेढा गाव.
मंगळवेढा गाव, तिथं तुमचं शेतकरी होतं, तुम्ही लांबच नाही.
हो.
लोकांसाठी नाही नाही नाही, त्याच्यापेक्षा लोकांसाठी धान्याचं कोठार सरकारच्या विरोधात जाऊन उघडणाऱ्या दामाजी पंतांच्या हितला तुम्ही सरकारी कर्मचारी आहे.
हो.
तुमचं वडील शेतकरी येतं. आमचं एवढंच म्हणणं आहे की आमचा शक्तीपीठाला विरोध आहे, त्याची गरज नाही. उद्योजकांसाठी शेतकऱ्यावर नांगर फिरवून ही रस्ता चालू आहे. आम्हाला वाटतंय की त्यांनी तुम्हालाच आमच्या विरोधात उभं केलं. तुम्ही शेतकऱ्याची लेकरं आहे, ही बी सगळी शेतकऱ्याची लेकरं आहे, मी बी शेतकऱ्याचा पोरगा आहे. त्यामुळे ही तुमची तुमच्याच लोकांच्या विरोधातली लढाई आहे. तुम्ही सरकारबरोबर उभं राहू नये. आमची विनंती ही आहे की ही रोजीरोटी आहे, ही एकदा गेल्यावर आम्हाला मिळणार नाही.
ही इंग्रजी पद्धत चालू झाली, तोडा फोडा जोडा, पण तुम्ही आमच्या विरोधात आहे.
हा, त्याच्यामुळे आमचं म्हणणं आहे की शेतकऱ्यानं शेतकऱ्यासाठी सहकार्य केलं पाहिजे.
ही पद्धत चुकीची आहे,
हिथनं पुढं ज्या ज्या सरकारी कर्मचाऱ्याची आई, बाप, चुलता, आजा, पंजा शेतकरी येते ना, त्यांना पहिल्यांदा विचार केला पाहिजे की आपण यायचं का नाही.